अ, मित्रांनो, कुठं ना कुठं तरी ही शर्यत होणार होती, पण बघा अंधार खूप जास्त झाले. स्वतः राहुल दादा पण आलेले आहेत. तर मला तर वाटतं ही शर्यत आहे ना can cancel केलेली आहे, कारण का अंधार पण खूप जास्त झालेला आहे. अ, जमते मग आता साडेसात वाजलेत. राहुल दादा आल्या. चल बाई. आणि मित्रांनो, फायनली मथुरची शर्यत कॅन्सल कॅन्सल केली. मित्रांनो, एक आशा होती की दुसरी शर्यत होईल, पण अं, नाही. आता मथुर जस्ट चाललाय आता स्टेजच्या इकडं आणि ही शर्यत ही शर्यत मला तरी वाटतं कॅन्सल झाली. मित्रांनो, तोच जोड पडला होता, बडवलचा लाडू आणि मथुर. मित्रांनो, कारण एकच, कारण का जास्त अंधार झाला होता, त्याच्यामुळं कॅन्सल केली.
भारतीय जनता युवा मोर्चाचे ठाणे जिल्ह्याचे कार्यसम्राट कार्याध्यक्ष आणि इताडे ग्रुप ग्रामपंचायतीचे कार्यसम्राट सरपंच श्री जगनशेठ पाटील यांच्या सहकार्याने, यांच्या आयोजकाने गेल्या वर्षी देखील या ठिकाणी भव्य अशी जी.
राहुल दादा पण.